Audio Jungle. Audio Jungle.
अंबरनाथमध्ये हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या 813व्या उरूस निमित्ताने नागरिकांना खीरचे वाटप. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्यातर्फे खीरचे वाटप. हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या 813व्या उर्स निमित्ताने अंबरनाथ शहरातील नागरिकांना खीर वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील स्टेशन परिसरात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. यावेळी विधिवत पूजा फातिया करून शहरातील हजारो नागरिकांना खीरचे वाटप करण्यात आले. या खीरचा लाभ शहरातील हजारो नागरिकांनी यावेळी घेतला. या प्रसंगी व्यंकटेश आझाद, महेंदर पापा चांद यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.